आज दिवा मुमरा रेल्वे स्थानकादरम्यान घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ उद्या दहा जून रोजी सकाळी नऊ वाजता गावदेवी मैदान ठाणे पश्चिम ते ठाणे स्थानक पर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे धडक मोर्चा आयोजन करण्यात आलं आहे तरी सगळ्यांनी उद्या सकाळी नऊ वाजता गावदेवी मैदान येथे उपस्थित राहण्याचं आवाहन ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आणि ठाणे शहराध्यक्ष रवींद्र मोरे यांनी या ठिकाणी केला आहे अपघातात मृत्यू होतो किंवा त्यांचे हात किंवा पाय हे त्यांना गमवावे लागतात आणि याच्या विरोधात आम्ही सतत याच्या आधीही बोलत होतो आता आज जे ॲक्सिडेंट झालं त्यात आमच्या एका महाराष्ट्र सैनिकाने किटवाळ्याच्या ऑलरेडी रेल्वे प्रशासनाला पत्र दिलं होतं आणि त्यांनी म्हटलं होतं की एक मोठं ॲक्सिडेंट त्या भागामध्ये होऊ शकतो पण रेल्वे प्रशासनाने हलगतीपणा खेळा आणि त्याच्यामुळे तो प्रसंग टाळता आला नाही त्याच्या जर पत्राला ती दखल रेल्वे प्रशासनाने घेतली असती तर एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला नसता आज लोकांना जीव गमवावा लागलं नसतं आ, या सगळ्याच्या विरोधात आम्ही उद्या ठाण्यातील गावदेवी मैदान येथून एक मोर्चा काढतोय आणि हा मोर्चा रेल्वे प्रशासनावर ठाणा रेल्वे स्टेशन येथे जाणार आहे माझी सर्व प्रवाशांना विनंती आहे की जर तुम्हाला ह्या सर्व प्रसंगातून बाहेर यायचं असेल किंवा तुमच्या जवळच्या कोणाला गमवायचं नसेल तर उद्या होणाऱ्या आमच्या या मोर्चाला मोर्चात तुम्ही सामील व्हा हो। उद्या सकाळी नऊ वाजता गावदेवी मैदान ते ठाणे रेल्वे रे स्टेशन या दरम्यान मनसेचा हा मोर्चा होणार आहे सर्व रेल्वे प्रवाशांना विनंती आहे सर्व महाराष्ट्र सैनिकांना विनंती आहे की उद्या सकाळी नऊ वाजता तुम्ही गावदेवी मैदान इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहा जय हिंद जय महाराज